धारदार खंजीरसह दोघे जेरबंद. जालन्यात धारदार खंजीर बाळगणाऱ्या दोघांना गुन्हे शाखेच्या अंमलदारांनी ताब्यात घेत त्यांच्याकडून दोन धारदार खंजीर आणि मोटरसायकल जप्त केली आहे. एका पांढऱ्या रंगाच्या यामाहा कंपनीची R15 मोटरसायकलवरून दोघे तरुण बॅगमध्ये दोन धारदार खंजीर घेऊन मुक्तेश्वर द्वारकडून शनी मंदिर रोडनं जात असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या अंमलदारांना मिळाली होती. त्यावरून गुन्हे शाखेच्या अंमलदारांनी दुचाकीस्वारांना थांबवून बॅगेची झडती घेतली असता त्या दोन धारदार खंजर आढळून आले. या अंमलदारांनी या तरुणाचं नावगाव विचारले असता सौरभ सुनील निकाळजे, वयवर्ष 20, राहणार म्हाडा कॉलनी, जालना आणि दुसऱ्यानं करण सुधाकर खरात, वयवर्ष 20, राहणार गव्हाण संगमेश्वर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना असं सांगितले. या अंमलदारांनी खंजर आणि गाडीसह या तरुणांना पुढील कार्यवाहीसाठी कदीम जालना पोलिसांच्या स्वाधीन केलंय.